म्हणायचंय?
हा.
जे एका वरचा खालीच घेतो, नको चटी करू.
काय करावं बाय, त्याला माझ्या वाणी हो राहिलं आता ते काही कामात नसलं आणि गंमत झाली त्याची. वर वडा वर येतं खाली जावं का खाली येतं काठी टेकून बसायचं कुठं ना भाचकन खाली आलं. पण मला एक म्हणायचंय बाया, बाई साहेब.
काय म्हणायचंय?
कसं ना मी गोडवानी लग्न करावं बाया, संसार म्हणा परपंच म्हणा.
हम्म.
बाया मला अजून काही कोणी म्हणलं ना.
अजून लय तयारी
सोडणारच नाही म्हणा.
लय सुजत आहे अजून ती.
काय म्हणतो बाई साहेब, कुठे जायचं?
काय झालं?
गंगावर जायचं बाई, जाऊ आपण दोघी जणी धुणं धुण्याला.
कुठं जायचं? गंगावर.
धुणं धुवायला?
हा, बरेच दिवस झाले आपण कुठं गेलो नाही, आलो नाही.
हा.
मग का धुण्याचं गठुडं बांधून ठेवलं बाया, ते धुणं धुवायचं कवा?
धुणं धुवायला जायचं बाई साहेब.
हा, धुणं धुवायला जायचंय. काय?
तुम्ही बादली घ्या डोक्यावर मुसला चला.
हा.
हा, नको गणमन करू बरं तू.
मग तुला काय ठेवलं राखण मला?
बाया मग कपड्याची पाटी घ्यायची का?
हा, पाटील कपडे घ्यायचे.
हा, कपडे पाठी नाही, पाठीत कपडे घे.
तेच ते म्हणलं ना बाया, घ्या
हा.
काय ते कपडे पाठी
पाटी घ्या इकडं आपली आपली. बाया चुमणीला द्या ना काहीतरी.
सुमळीला एकच घे ना.
सुमडीला हिलाच घे ना.
ती कधी बसायची डोक्यावर?
मग ते हात लावून
ती काठीच्या लय अवकाळ चालले तिच्यावाले.
बाया बाई साहेब.
काय?
बरेले गाठुडं बांधले ते तसंच
हा, बांधेले नको सोडीत बसू तू, राहू दे.
नाही कपडे द्या ना बाया.
तसंच डोके
कपडे आता कोणा
हे काय कपडे?
हे द्या इकडे धुवायला बाया.
कोणाचे कपडे?
किती निसता बासा बासा वास येतो निसता.
महिन्याची का
धर.
ते पॅन्ट पॅन्ट घेऊन जाय.
हा, बस.
बाया एक काम करा ना, तुमची ती सकाळची कोपरी द्या इकडे धुवायला.
काय?
अय अय उपरी, तुला चादर देऊ का?
अगं ते हे नाही, कोपरी नाही म्हणते त्याला, ते
ते बघ, ती चादर देऊ.
ते जाऊ द्या काय असेल ते.
बालाऊस बालाऊस म्हणतात.
झालं का बाया?
हा.
बाया पण मला एक म्हणायचं होतं बाया, तू धुवायला जायचं धुवायला जायचं
काय झालं? हा, धुणं धुवायला जायचंय.
धुणं धुवायला नदीवर,
बाया. पण मला एक म्हणायचं, जाताना कोणाकडे पाहू नका, बोलू नका बाया.
हा.
नाही हळूच उंदीर वाटलं पळेल.
बाया यांचं अवघडच राहत बाया.
हा ना,
अजून राहिले काही कपडे?
नाही.
अजून घे ना.
नाही, आता काय नाही राहिलं.
काय नाही राहिलं, काही नाही राहिलं.
चादर देऊ का मग?
हा
ती चादर राहिली धुवायची, ती देऊ का?
धरा बाया, रानचं काम आहे बा, मी इथंच बोली करून घेते बाया, सगळ्यांना देखत बोली करून घेते.
बर.
काय
रानचं काम आहे, एक काम दो
दोघींनी वाटून करायचं,
बाया. डोक्याला केस नाही राहिले बाया, तू नुसती चुंबळ खाली सटकती बाया, काय करावं बाया.
तुंबळ राहत नाही.
ही कोण कुतर मुतारी मध्ये बाया, दोघात कोणी नाही बाया, कोण हात काढीता पुढं असं हे बा बाईसाहेब, रानचं काम आहे, मी इथंच बोली करून घेते.
हा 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 काय?
आपण तिथं नदीवर धुणं धुवायला जायचं, पण रानचं काम आहे दोघींनी करायचं.
हा
गेटकुळे बिटकुळे जाऊ नका.
तुम्ही ना एक काम करायचं, नदीवर गेले का कपड्याला साबण लावायची, पिळून वाळत घालायचे.
हा काय? हा हा तू काय करशील मग?
बाय वाळलं मी गोळा करीन ना.
हा का, वाड्यावर का?
पाहिलं का, नानीलाच कळत मा बोलणं, कोणालाच कळत नाही. धरा बाया, टाकलं कपडे सगळे.
हा टाकले कपडे.
सगळे टाकले.
ए भाऊ शिपू,
काय आहे इकडे?
बसेल.
तो दे ना ते बनेल ते न तो तो गोराटला गोराटला. धरा बाई साहेब, हे बी घ्यायचं का?
हा घ्या घ्या.
बरं आहे बाया, तिथं काम येतं काही सापडलं तर फोडून खायला. नीट बसा ना बाया, असं उचलू लागायला. आणि आबा बाया उचलू लागताना विचार करा, वल्ल जुन आहे बाया, लय जड राहत.
हा
धरा, उचला उचला. ए बाया, काय करता तुम्ही? उचलायचं तर तुम्ही नुसतं दाबून धरता. बाया लागलं, बाया लागलं लागलं. बाया आपलं ते लेकरून लोक तर ते काटत व काट.
ताकद लावा, ताकद लावा, ताकदीनं जरा उचला.
हा टाकते ना, उचला जरा, धरा धरा धरा. अय्ये बाई साहेब उठा ना आता.
हा हा चा-
अ बाय या बाय
काय झालं तुला? चमक भरली काय?
बाय, मला उठता येईना, तुम्ही दंडाळा घाला बरं.
दारा दारा तिला दारा.
दंडाळा घाला, दंडाळ
घे बा, ती काठी वाकली.
वाकडी काय ती तिच्या घालतील दंडळ.
दंडाळा घाला, दंडाळा. बाया उठता येईना का?
झालं का असं तू मा पाय मोडेल बर का.
उठ बाया. बाई साहेब, तुमचे हात काही चिटकले का काय?
अय हात चिटकले पुढे पागला दाबून धरी ती चिटकले कुठं हात लगे
बाया वल्ल जुनं किती जड राहत बाया.
चला
मला आत्ता कळायला लागलं बाया माणूस का वैतागती म्हणून घरामध्ये.
कमून.
बाईच्या जन्माला गेले म्हणून कळत.
हा
पाण्यातला मासा निद्रा घेतो काय सांजावा त्याच्या वंशाला.
वंश कळे देवा.
हाय का नाही आई?
मग
हा आहे आहे.
ते कोरोनाची तिसरी का चौथी लाट यायचं टेन्शन फक्त या दोघांनीच घ्यायले. बाई साहेब, या बाया मग आता पाय उचला ना, तो पाय पुढे टाक.
हा पाय उचला ना.
पुढचं पुढे घे, मागचं माग घे.
हा टाक म्हणा म्हातारीला फाडू. बाई साहेब चला माया माणसाला.
काय? हा चला.
बाई साहेब या बाय नीट सांगते, कोणाकडे पाहायचं नाही, कोणाकडे बोलायचं नाही बरं का.
हा नाही नाही.
नक्की बाय ना, नक्की.
हा नक्की नक्की.
नको रडू नको रडू चाल.
चालला दोन धुयाला, चालला दोन धुयाला.
चाले दोन कदयाला, चाले दोन
धुयाला.
चालल्या दोन धुयाला, चालल्या दोन धुयाला, चला बाई.
चाले दोन का धुयाला, चाले दोन का धुयाला.
चालून गेल्या त्या गंगेला, चालून गेल्या त्या गंगेला.
चालून गेले तर गंगेला, चालून गेले तर गंगेला.
चला पाटा पाटा चला बाया, पाटा पाटा चला.
अय अय अय, अगं कुत्रा येईन तिकडं, वय इकडे.
कुत्रा म्हणला का बाया, कुत्रा म्हणला का मला कसं तरी होतं.
मग तिकडे कुठे चालली होती?
कुत्रा म्हणला का मला लय बे वाटत.
कोणत्या रांगेत होती?
बाई साहेब, आणि तुम्ही कुठे गेल्या होत्या अशा?
काय? मी काय इथंच होते ना, तो तुझ्या माग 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 चालू राहिले ना.
मी काय वाट चुकले होते काय ना?
मग तू चालली पुढं, मी चालली इकडं.
तरी म्हणलं.